जरी pimple आला तर मी आत्ता घाबरत नाही. ह्यानी माझी पूर्ण लाईफ चेंज केलेली आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी तुम्हाला ना कुठलीही रेसिपी किंवा कुठलाही रुटीन शेअर करणार नाही. तर आज फक्त मी तुमच्याबरोबर बोलणार आहे की थंबनेल आणि टायटल बघून तर तुम्हाला कळालंच असेल की आज मी तुम्हाला माझी pimple Journey शेअर करणार आहे. तर खूप पेनफुल ही जर्नी होती माझी. बेसिकली ज्यावेळेस मी सेवन्थला होते त्यानंतर फर्स्ट टाईम पिरियड्स आलेत आणि त्यानंतर जे hormonal changes झाले शरीरामध्ये, तर त्यामुळे कुठेतरी माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स आले. आणि ऑलरेडी माझी ऑइली स्किन असल्यामुळे ऑइली स्किनवाल्यांना पिंपल्स फार लवकर अट्रॅक्ट होतात आणि फार लवकर त्यांना पिंपल्स येत असतात. तर सेवन्थ नंतर पिंपल्स आले, कळालं, थोडीफार ट्रीटमेंट घेतली हॉस्पिटलला जाऊन, मम्मीने नेलेलं मला हॉस्पिटलला. तर स्किन स्पेशालिस्टकडे नेलेलं, जे की छत्रपती संभाजीनगरला अजंता अँबॅसेडरच्या समोर आहे डॉक्टर बत्राचं skin Care म्हणून, तिथे नेलेलं मला. आणि तिथे माझी ट्रीटमेंट सुरू होती. वर्षभर ट्रीटमेंट घेतली, पण ते फार कॉस्टली जायला लागलेलं. त्यानंतर मला काही जास्त काही इफेक्ट जाणवला नाही, त्यामुळे मी ते सगळं सोडलं आणि नंतर काहीच नाही, मी लक्षच दिलं नाही. मग मी 12thला गेले, त्यानंतर मी बिलकुल लक्ष दिलं नाही, कधी यायचे कधी जायचे, पिरियड्स रेग्युलर नव्हते, त्यामुळे देखील hormonal changes जे शरीरामध्ये होतात त्यामुळे स्किनवरती पिंपल्स हे मला कळालंच होतं. पण मी त्याच्यावर कधीच काही उपचार केले नाही. मी खूप सारे क्रीम्स, मेडिकलमध्ये जे काही क्रीम्स अवेलेबल होते मी ते सगळे ईच अँड एव्हरी क्रीम्स मी बेटनोवाईटपासून तर मी ते जेवढे पण क्रीम्स अवेलेबल होते, आता तर मला त्यांचं नावसुद्धा आठवत नाही आहे, इतके सारे क्रीम्स मी वापरले. पण माझी फर्स्ट क्रीम होती बेटनोवाईट, जे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, C N आणि अजून E आणि बरेचसे त्याच्यामध्ये व्हेरिएशन होते त्या क्रीम्समध्ये. तिथून मी सुरुवात केली होती तर चक्क 200-300 रुपयाच्या pimple क्रीमपर्यंत मी गेलेले, पण मला त्याचा काहीच फरक झाला नाही. माझी वैशू झाली तरीसुद्धा मला काहीच फरक पडला नव्हता. कधी पिंपल्स यायचे कधी जायचे. माझं नाक पूर्ण भरलेलं होतं, माझे फोरहेड, माझं हे पूर्ण एरिया, हा पूर्ण एरिया, इवन माझा हा एरियासुद्धा पिंपल्सने होता. यायचे जायचे यायचे जायचे यायचे जायचे, त्यामुळे ते इतकं मला होतं, हॉरिबल होतं. माझ्या लग्नात सुद्धा मला पिंपल्स होते बारीक बारीक बारीक. तर खूप काही केलेलं आहे स्किनवरती, पण मला कधीच पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला नाही. थोडाफार मिळायचा, लगेच नंतर ते पुन्हा जशाच तसं होऊन जायचं. तर मी डॉक्टरची ट्रीटमेंट तर मी फ्रँकली स्पीकिंग मी नाही घेतली. फक्त एक गोष्ट मी सांगते की ज्यावेळेस मी चंदीगडला होते तिथे फार ह्युमिडिटी होती, मी प्रेग्नंटसुद्धा होते त्या टायमाला, मला डॉक्टरांनी मल्टीव्हिटॅमिन सजेस्ट केलेलं. तर मल्टीव्हिटॅमिन्समुळे मला थोडा फरक पडला होता की शरीरामध्ये जर विटॅमिन्सची कमी असेल तर आपल्या स्किनवरती ते फार लवकर इफेक्ट करतात आणि आपले हेअरफॉलसुद्धा खूप लवकर होतात. तर त्यामुळं सर्वात पहिला आपल्या शरीरामध्ये मल्टीविटॅमिन्स ज्या असतात, विटॅमिन्स इंटॅक्ट करणं महत्त्वाचं आहे. आता जाऊन लगेचच कुठल्याही मेडिकल स्टोअरमधून मल्टीविटॅमिन्सच्या टॅबलेट्स आपल्याला घ्यायचे नाही आहेत. तर सर्वात आधी आपण आपल्या घरातनं सुरू करायचं की विटॅमिन्सयुक्त आपण ते सगळं काही खायचं आहे. प्रोटीन, विटॅमिन हे सगळं आपल्या शरीरात जायला पाहिजे. तुम्हाला पाहिजे असेल तर आपण त्यावर वेगळा आणि एक व्हिडिओ करूया, कारण की आमच्या घरामध्ये ना सगळं तोलून मापून केलं जातं. विटॅमिन्स, फायबर आणि कॅल्शियम ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही जेवणामध्ये हे करतो. इवन इथे पण आणि इवन कोल्हापूरला सुद्धा पोषणयुक्त जेवण आम्ही करतो. त्यानंतर अजून एक गोष्ट की hormonal changes जर आपल्या शरीरात होत असतील तर हार्मोनल इतके बॅडली इफेक्ट करतात ना शरीरावर. कारण की मला अजूनही आठवतं की मला सर्वात जास्त पिंपल्स चंदीगडला असताना आले होते, की नेमकंच नुकतंच लग्न झालं होतं आणि त्यानंतर जॉब, आणि एकमेकांना समजून घेण्यामध्ये जो काही गुड आणि बॅड हार्मोन्स असतो तो एकमेकाला, म्हणजे हार्मोन्सचे एवढे प्रकार आहेत ना की इमोशनल हार्मोन वेगळे असतात, हॅपी हार्मोन वेगळे असतात, टेन्शनवाले, कन्फ्यूजवाले आणि ॲज अ वुमन ओव्हर थिंकिंगवाले ज्या वुमन्स असतात त्यांच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ठुसून ठुसून भरलेल्या असतात. म्हणून हे सगळे हार्मोन्स असे असे फुटून बाहेर यायचे आणि ते पूर्ण स्किनवरती इफेक्ट करायचे. म्हणून hormonal changes ज्यावेळेस शरीरात होतात त्यावेळेस आपल्याला पिंपल्स भयानक प्रमाणात येतात. आणि मी ते खूप विचित्र प्रकारे बघितलेलं आहे. चंदीगडला असताना माझी एकदम बॅड जर्नी होती. त्या टायमाला माझा चेहरा इतका सडला होता, म्हणजे लिटरली मी एक फोटो तुम्हाला दाखवेल, मला तो माझा चेहरा पण दाखवायची अक्षरशः आता लाज वाटते. खूप वाईट परिस्थिती होती. तर आता खूप झालं, मी केलं काय मी ते सांगते, मला फरक कशाने पडला मी पहिला ते सांगते. आता जास्तची लांबड लावायची नाही आहे, कारण की पिंपल्स ना खरंच खूप वाईट असतात. तर मी काय वापरते आहे सध्याला, माझी स्किन अजूनही अशी काही रेडियंट नाही आहे, खूपच सुंदर नाही आहे. मी अजूनही मला पिंपल्स येतात, पण मला कळतं की ते मला काय येते. आता माझं जागरण होतं तर हा जो एरिया आहे ना, हा वाला एरिया स्पेशली हा जो एरिया असतो ना जॉ लाईनचा, तिथे ज्यावेळेस आपले hormonal changes होतात, लाईक आपण जर खूप जागर केलं, खूप जास्त टेन्शन घेतलं, त्यावेळेस इथं पिंपल्स येतात. तर मला जॉ लाईनला पिंपल्स सतत येत राहतात, कारण की माझं जागरण होतं आणि माझं थोडंसं चिडचिड पण होते, घरामध्ये मुलं आहेत, पुन्हा मला माझं यूट्यूबसुद्धा चालवायचं आहे, त्यामुळे मला इथे पिंपल्स येत असतात. पण मी त्याला ट्रीट कसं करते, मग मी व्यवस्थित खाणंपिणं ठेवते, मी खूप सारं पाणी पिते. पाणी खूप महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी. जर तुमचं गट म्हणजेच तुमचं गॉल ब्लॅडर म्हणजेच तुमचा पित्ताशय जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला स्किनच्या रिलेटेड किंवा हेअर्सच्या रिलेटेड कुठलेही प्रॉब्लेम येणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, आता माझ्या पित्ताशयामध्ये स्टोन आहे, पण मी कसं त्याला ट्रीट करते, मी खूप सारं पाणी पिते, खूप सारं पाणी पिते, खूप फायबरयुक्त जेवण मी करत असते. तर त्याचबरोबर पाण्याचा इंटेक जास्त ठेवा. जर तुमचं मलमूत्र व्यवस्थित होत असेल पहाटे तर तुम्हाला दिवसभरात कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही, तुम्हाला गॅसेस होणार नाही आणि त्यामुळे तुमच्या स्किनवरती पिंपल्स होणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी जास्त प्या.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे झोप व्यवस्थित घ्या, टेन्शन घेऊ नका, टेन्शनपेक्षा थोडंसं दूर राहा. आणि अजून एक गोष्ट, चेहऱ्यावरती कॉस्मॅटिक वापरू नका. मी खरं सांगते की मी स्किनवरती गुलाबजल व्यतिरिक्त कुठलंही प्रोडक्ट वापरत नाही. गुलाबजल, ॲलोवेरा जेल व्यतिरिक्त मी काहीच वापरत नाही. तर माझं skin Care काय आहे जे मी सध्या फॉलो करते मी ते सांगते तुम्हाला. तर मी 9 महिने झाले आहे टोटल मी हे प्रोडक्ट वापरते आणि हा कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, हे माझं स्वतःच्या पैशाने परचेस केलेलं आहे. तर हे आहे ममा अर्थचं Tea Tree face wash. Face wash जर मी घेतलं की आरामात मला 2 महिने जातो. तर मी काय करते, जास्त प्रमाणात घेत नाही, मी फक्त एक एवढा ड्रॉप घेते आणि हा एक ड्रॉप पूर्ण चेहऱ्याला सफिशियंट आहे. जर मी कधी मेकअप केलेला असेल किंवा मी बाहेरून फिरून आले असेल तर मी 2 वेळा फेस वॉश करते थोडं थोडं घेऊन, पण मी नित्य नियमाने दिवसातनं 3 वेळा फेस वॉश करते म्हणजे करते. ॲक्च्युली 2 वेळा करायचं असतं, पण मला वाटतं की नाही 3 वेळा. आणि कुठलाही साईड इफेक्ट झालेला नाही आहे. बारीक बारीक जे पिंपल्स आलेले असतात ते पिंपल्स जातात, ट्रस्ट मी, ते पिंपल्स लगेच जातात. ह्याच्यामध्ये आहे tea tree oil. Tea tree oil आपल्या स्किनसाठी इतकं प्रचंड वरदान आहे ना, ते मी तुम्हाला सांगते. जे माझं लॉंग टर्म ग्लोईंग जे स्किन आपण म्हणतो ना की कसे काय pimple असताना सुद्धा स्किन ग्लो करते, तर दिस is the one की हा फर्स्ट स्टेप आहे की मी हे वापरते दिवसातनं 3 वेळा. फेस वॉश केला, हे माझं सकाळचं रुटीन मी शेअर करते आहे. हे आहे tea tree oil. Tea tree oil आपल्याला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो कुठेही मिळेल. टी ट्री ऑइलचं कुठलाही वावचं तुम्ही घेऊ शकता. आता ह्याचं जे कागद आहे तुम्ही म्हणसाल गायब झालेलं आहे, तर हो, आता हे संपत पण आलेलं आहे. बघा तुम्हाला दिसेल नाही माहिती नाही, हे संपत आलेलं आहे. एक 2-4 दिवस जाईल मला एवढंच आहे. Buy one get one free offer असतात. टी ट्री ऑइल तुम्ही नक्कीच घ्या, तुम्हाला खूप इफेक्ट पडेल. आता हे इसेन्शियल ऑइल आहे, हे करायचं काय आहे आपल्याला, एक ड्रॉप हातावर घ्यायचं आणि त्यानंतर गुलाबजल घ्यायचं, 2 ड्रॉप मिक्स करायचं आणि स्किनवर लावायचं. हे आहे माझं फेस वॉश केल्या केल्याचं रुटीन. ह्या 2 गोष्टी मी पहिला स्किनवर लावते आणि ना थोडंसं असं झेंडू बाम लावल्यावर कसं आपल्याला होतं तसं होतं मला. तर ते नॉर्मल आहे, हेच आहे की आपल्या स्किनवरती इफेक्ट करतात ह्या गोष्टी. त्यानंतर मी काय करते, एक 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं जाऊ देते आणि त्यानंतर मी हे पतंजलीचं ॲलोवेरा जेल वापरते. आता हे ॲलोवेरा जेल तुम्ही कुठल्याही कंपनीचं मी हेच वापरत आहे. मी कुठलीही फेअरनेस क्रीम वापरत नाही, कुठलाही विको किंवा फेअर अँड लवली किंवा कुठलीही क्रीम मी आजपर्यंत वापरलेलीच नाही आहे. कॉस्मेटिक जर म्हटला तर मी वापरते बऱ्याचपैकी, पण माझं skin Care Routine जर तुम्ही म्हटला तर हेच आहे. गुलाबजल झाल्यानंतर 3 मिनटं, 3 ते 4 मिनटं द्यायचे स्वतःला ते ड्राय होण्यासाठी. ते ड्राय झालं की मग हे लावायचं. हे लावून झाल्यानंतर that's it. मग तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पावडर लावा, पण मला वाटतं की मी कधीच लावत नाही, मला पावडरसुद्धा आवडत नाही, मी पावडर वगैरे काहीच लावत नाही. मी डायरेक्ट लिपस्टिक आणि टिकली लावून ओके होऊन जाते. बरं, आता हे झालं माझं दिवसाचं रुटीन.
जर सपोज मला रात्री झोपायचं असेल तर मग मी काय करते, तर रात्री झोपायचं असेल तर पुन्हा एक वेळा मी फेस वॉश करते आणि त्यानंतर मी वापरते हे माझं one of the best cream म्हणता येईल. हे ह्यानी माझी पूर्ण लाईफ चेंज केलेली आहे, मी खरं सांगतेय. हे आहे बेन्झॉल पेरॉक्साईड जेल. हे दोन क्रीम आहे, हे दोन्हीही वापरून झालेले आहेत. ही एक क्रीम आहे जी मी वापरते गेल्या 2 वर्षापासून आणि ह्यानी ना माझी स्किन पूर्णपणे चेंज केलेली आहे. मंडळी, मी सिरियसली सांगते, हे वरदान म्हणू शकतो आपण माझ्या स्किनसाठी. आत्ता बेन्झॉल पेरॉक्साईडमध्ये खूप सारे प्रकारचे वेगवेगळे क्रीम्स आहेत, पण तुम्ही हीच घ्या. ही तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता किंवा कुठल्याही केमिस्टला म्हणजेच मेडिकल शॉपला जाऊन तुम्ही घेऊ शकता, पण हेच घ्या, हीच वाली घ्या. थोडीशी कॉस्टली आहे, एक 300-350ची आहे आणि एक 150-200ची काहीतरी असेलच. एक क्रीम जर मी घेतली तर मला जवळपास आरामात 3-4 महिने जाते, कारण की आपल्याला हे फक्त छोटासा ड्रॉप घेऊन आहे त्या ठिकाणी लावायचं असते, काहीच करायचं नाहीये. स्किन थोडी ड्राय पडते, पण 100% आपले पिंपल्स जळातनं जातात, कारण पिंपल्स आपल्याला मुळात असतात एकदम आतून. जरी आपल्याला ते वर दिसत असतील तर ते वर नसतात, आपल्या स्किनच्या कितीतरी आतमध्ये ते जळलेले असतात, त्यातनं ते वरती येतात. आपण असं, मला माहिती आहे pimple असलं की आपण त्याला फोडतो, पण त्याला फोडायचं नाही असं मी सांगते, पण होतच ते, आपला हात ऑटोमॅटिकली जातोच तिथे. पण ट्राय करा की फोडू नका, त्याने डाग असतात, डाग होतात. आणि मी माझी जर्नी सांगते कारण की मला भरपूर डाग होते पूर्वी, आता पण आहेत, पण ते थोडे फेड आउट होत आहेत हळूहळू. म्हणून ही क्रीम जी आहे रात्री लावून मी झोपते. बरं, रात्री लावायची कधी, तर झोपायच्या अर्धा तास आधी लावायची, कारण आपण लावून लगेचच जर बेडवर गेलो तर ते आपल्या स्किनला ऑब्झर्व होत नाही, डायरेक्ट आपल्या पिलोला लागून जातं. त्यामुळं हे सगळ्या गोष्टी आहेत ज्या मी सध्या वापरत आहे आणि ज्यामुळे माझ्या स्किनचा टेक्स्चर पूर्णपणे चेंज झालेला आहे. जरी pimple आला तर मी आत्ता घाबरत नाही. पूर्वी पिंपल्स यायचा असलं की मला प्रचंड त्रास व्हायचा की कधी घालवायचं कसं मलाच कळत नव्हतं. मी माझ्या स्किनला कधी ओळखलंच नव्हतं. आता मी माझ्या आता स्किनला ओळखते. जर मला pimple आला तर मला लगेच कळतं की हा हार्मोनल्स आहे का, स्ट्रेसफुलवाला pimple आहे का, कशाबद्दल आहे. तर इथे जर तुम्हाला pimple येत असतील तर ते तुमच्या स्टमक रिलेटेड pimple असतात. ह्या लाईनला जर तुम्हाला पिंपल्स येत असतील तर ते तुमचे हार्मोनल चेंजेसमुळे होतात. जर इथे असेल तर मोस्टली तुम्ही पाण्याचा इंटेक जास्त ठेवा, ऑइली फूड कमी करा, नॉनव्हेज तुम्ही बघा एखादा महिना जर तुम्हाला कमी खाता आला तर. जर व्हेजिटेरियन असेल तर तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स आहेत, पण पाणी जास्त प्या, जास्त पाणी प्या. इथला जो पिंपलचा एरिया आहे ना तो पाण्याने सुद्धा कमी होतो. होईल तितकं क्लीन करत राहा फेस. बाहेर न आल्यानंतर एकदम मस्त हात पहिला धुवायचा, त्यानंतर चेहऱ्याला हात लावा, एकदम हायजीन करा. मी कधीच माझ्या स्किनची ना काळजी केलेली नाही आहे पूर्वी, कारण मी जॉब करायची आणि मी खूप सारं मेकअप, आता तुम्हाला माहिती आहे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये मेकअप नसला की तुम्ही जॉबवरती अलाउडच नाही आहे. 2-2 तासाला तुम्हाला टचअप करावं लागतं स्किनला एकदम सुंदर ग्लोईंग दिसण्यासाठी. तर मी कधीच माझ्या स्किनची काळजी केलेली नाही आहे. मेकअपने मी माझे डागं वगैरे लपवायचे आणि घरी जाऊन मी तशीच झोपायचे, कारण मी कंटाळून जायचे आणि मग ते आतमध्ये साचून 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 ते पिंपल्स बाहेर आले. असो, तर I hope तुम्हाला कळालं असेल. मला पिंपलसाठी आली होती कमेंट म्हणून मी हा व्हिडिओ केला. तर मला माहिती आहे खूप बडबड केली मी, पण मी माझी story सांगितली. खूप वाईट दिवस असतात ज्यावेळेस आपल्याला pimple येतात, पण कुठल्याही pimple असलेल्या व्यक्तीला हेट करू नका. कोणीही pimple हे कुणालाही pimple हे मुद्दामून येत नसतात, तर ते फार त्रासदायक असतं. आणि ज्याला पिंपल्स असतात ना, मला माहिती आहे मी ते काय फेस केलं आहे. लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे फार वेगळा होऊन जातो. तर I hope तुम्ही अंडरस्टँड कराल. आणि त्याचबरोबर माझ्या केसांच्या रिलेटेड पण मला कमेंट आलेला आहे की ताई तू केसांसाठी काय करते ते शेअर कर. तर नक्कीच मी केसांच्या वरती पण व्हिडिओ करते. खूप झाला आता आजचा vlog मी इथे सेंड करते. भेटूया उद्याच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.